मला पोलीस स्टेशन मध्ये आल्यानंतर माळशिरस मध्ये लेडीजला बाहेर काढते ती आणि ह्यांना एकट्याला आतमध्ये घेते ती.
तुमचं ऐकूनच घेत नाही.
नाही,
नाही नाही ऐकून घेत नाही. लेडीजला बाहेर थांबा म्हणतात, अजिबात आत थांबून देत नाही.
आतमध्ये येऊन देत नाही.
मोबाईल घेतात आमचे, खाली ठेवतात मोबाईल, म्हणतात शूटिंग काढायचं नाही. आम्ही काय शूटिंग काढत नव्हतो, खिशात मोबाईल होता फक्त. खाली ठेवा, बाहेर ठेवा, आणि तुमच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होतोय. आणि उलट सुलट प्रश्न विचारतात सर. एखादा व्यक्ती जर कंप्लेंट घेऊन गेला तिथं तर त्याला उलट सुलट असं प्रश्न विचारतात की त्या व्यक्तीनं त्या पोलीस स्टेशनला जावं की बाहेरच आत्महत्या करावं, असं करतात. मला जर नाही न्याय मिळाला तर आम्हाला आत्महत्या किंवा काय म्हणजे जगण्यातच आमचं हे राहिलं नाही. कुठवर आम्ही यांचं छळी करायचं, कामधंदा करून देत नाहीत, काय नाहीत. रोज म्हणजे त्रास चालूच आहे यांचा.
रोज तुम्हाला जाता येता त्रास यांचा.
हो हो रोज रोज जाता येता रस्त्यावर अडवतात कुठं पण. घरच्यांना पण सहन होय नाही सर आता. आणि कुठवर आता पैसे देणार आहे सर, काहीच राहिलं नाही माझ्यापाशी.
त्यांचे घेतलेले पैसे देऊन तुम्ही मुद्दल देऊन वरून व्याजाचे पण पैसे दिलेले आहेत.
जवळजवळ जानकरला मी अडीच
नाव काय जानकरचं?
राजाराम रामचंद्र जानकर, महेश जानकर, सविता जानकर ह्यांना जवळजवळ मी भरपूर पैसे दिलेत. आणि ह्यांच्या नावाचा बचत गट ह्याचे सुद्धा पैसे सर मी भरलेत. त्याचे सर प्रूफ सुद्धा आहेत माझ्यापाशी सर. ते ट्रान्झॅक्शन आहेत, त्यांना मी सोडलेले पैसे ते सगळे. हे जानकर, तामाने ह्यांना सगळे सोडलेले ट्रान्झॅक्शन आहेत. हे पोलीस स्टेशनला मी दिले सर सगळे ट्रान्झॅक्शन, तरी पोलीस स्टेशनवाल्यांनी दखल घेतली नाही सर. ते म्हणले त्यांचेच पैसे जास्त येते तुझ्याकड आणि तुझ्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होतोय. नंतर सर मला तर मी जवळजवळ डीवायएसपीच्या पण ऑफिसला गेलो, अकलूजला, सोलापूरला पण गेलो, पण मला न्याय कुठंच मिळाला नाही सर. आता सर मला काय तर करून घेतल्याशिवाय.
सहाय्यक निबंधकाकडे
हो गेलो होतो अकलूजला मी जाऊन, त्यांनी मला एका याच्यावरती अर्ज लिहून द्यायला सांगितला आणि नंतर दिला मी ते अर्ज लिहून त्यांना.
त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
पण ते नाही नाही काही सुद्धा ऍक्शन झाले नाही सर.
त्याच्यावर काय ऍक्शन झाले नाही. त्यानंतर सुद्धा ह्या लोकांचा त्रास चालूच आहे.
नाही, चालूच आहे सर. रस्त्यात अडवतेत, बोलतेत, घालून पाडून शिवेगाळ देतेत, म्हणतात तुझं पाणी बंद करेल, शेजारी शेजाऱ्याला सांगितलंय पाण्याला येऊन देऊ नका यांना.
गावात राहू नका, गावात राहू नका म्हणते ती, तुम्हाला गावाच्या बाहेर काढीन, तुम्ही कुठं जरी गेला तरी माझंच चालतंय. अजून शिवागाळी करते ती घरी येऊन, तर म्हणते ती त्याला फोन उचलत जा, सांगत जा, आता त्याला लय महागात पडेल.
घरी येऊन तसं म्हणतात ह्यांनी नसताना.
हो हा, घरी कोण नसतं, मी एकटीच असते. म्हणते ती त्याला सांगत जा, फोन करायला लाव, नंतर लय महागात पडेल, कुठं जरी गेला तर तुमचं चालणार नाही, आमचाच फायदा आहे असं म्हणते ती.
पण माळशिरस तालुक्यातील कचरेवाडी तामाने वस्ती या ठिकाणी सिद्धेश्वर विलास जाधव यांच्यासोबत बातचीत करणार आहे. सावकाराच्या जाचाला कंटाळून यांनी या ठिकाणी आत्महत्या करण्याचा किंवा विषप्राशन करण्याचा निर्णय ह्या दोन्ही पती पत्नीने या ठिकाणी घेतलेला आहे. तर सविस्तर या ठिकाणी त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. नमस्कार.
नमस्कार सर, माझं नाव सिद्धेश्वर विलास जाधव, राहणार कचरेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
मला खाजगी सावकारांचा सर खूप अ, प्रचंड प्रमाणात असा त्रास झाला. दोन हजार बावीस मध्ये माझ्या गाड्या होत्या सर, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता. त्या लोकांकडून मी पैसे घेतले होते. त्यांचे व्याज तटलं की मला सर व्याजाला व्याज लावलं. नंतर त्यांनी मी त्या गाड्या विकल्या. गाड्या विकून नंतर सर त्यांचं व्याज पण दिलं पूर्ण. त्यांनी सतत मला त्रास दिला. त्रास एवढा दिला की माझ्या घरच्यांना शिवीगाळ केली, मला शिवीगाळ केली. नंतर सर मला रस्त्यात अडवून बोलायचे, धमकी द्यायचे. मग तीन मार्चला सर त्यांनी मला अडवलं गावात. अडवल्यानंतर अं, जानकर, तामाने, अजून अं, टेळे म्हणून टेळेंनी सकाळी अडवलं, जानकरांनी न तामानेंनी संध्याकाळी अडवलं त्या दिवशी.
पुन्हा अडवलं?
आणि मला सर त्यांनी दमदाटी व शिवीगाळ केली, पाल खालच्या प्रमाणात अशी शिवीगाळ केली, अशी शिवीगाळ केली की न ऐकण्यासारखी केली. आणि मला सांगितलं की तू पोलीस स्टेशनला चल, आम्हाला लिहून दे आणि पैसे तुझ्याकडे एवढे आहेत. मग अं, त्यांचा एवढा डोक्यात म्हणजे माझ्या टेन्शन आलं की नंतर मी घरी आल्यानंतर मी औषध पिलो. किटकॅट म्हणून एक औषध येतं, विषारी औषध येतं, ते औषध पिलो आणि नंतर मला दवाखान्यात ऍडमिट केलं. ऍडमिट केल्यानंतर सर मला चार पाच दिवसांनी सोडलं. सोडल्यानंतर सर मला पोलीस स्टेशनमध्ये गेलो. गेल्यानंतर अं, त्यांनी मला विचारलं कशाचे घेतले होते पैसे, काय घेतलं होतं.
कोणत्या पोलीस स्टेशनला गेलता तुम्ही?
अं, माळशिरस पोलीस स्टेशनला सर. तिथं विचारल्यानंतर मी त्यांना सगळी माहिती सविस्तर सांगितली, पण त्यांनी माझी काही दखलच घेतली नाही सर. त्यांनी मला ने सांगितलं की तुझ्यावर उलटा फसवणुकीचा गुन्हा दाखल होतोय. श- ह्या लोकांनी सर माझे चेक घेतले, अं, कोऱ्या स्टॅम्पवर सह्या घेतल्या, पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर सुद्धा सही घेतलेली आहे सर यांनी माझी. स्टॅम्प त्यांच्या नावे आणला, सही माझी घेतली. आणि नंतर सर मला त्यांनी ही औषध पिल्यानंतर दवाखान्यातनं सोडल्यानंतर मला रस्त्यात गाठून मारलं सर. आधी धमकी दिली घरी येऊन आणि नंतर सर त्यांनी मारलं. तरी सर यांनी म्हणजे एवढा जाच अजून पण आहे आणि हे थांब नाही सर. आता मला सहकुटुंब काहीतरी करून घेतल्याशिवाय तर सर माझ्याकडे तर काय पर्याय नाही.
ते तुम्ही त्यांना पाठवलेले ट्रान्झॅक्शन वगैरे सगळे तुमच्याकडे आहेत?
सगळे सगळे हे काय ऑनलाईन पाठवलेले सर ट्रान्झॅक्शन आहेत. जवळजवळ मी जानकरांना एक लाख एकोणनव्वद हजार पाठवलेले ऑनलाईन आहेत. तर पोलीसवाले म्हणतात नाही त्यांच्या एवढ्याशा पैशाला काय होत नाही. म्हणजे जवळजवळ हे दोन अडीच लाख रुपयाचं राहतात. ते बचत गटाचे बत्तीस हजार भरलेत सर मी, तरी ते म्हणतात ना, पोलीसवाले म्हणतात की नाही कमीच दाखवतात. आबा टेळेंना मी जवळजवळ एक लाख चोवीस हजार रुपये पाठवलेत.
ऑनलाईन स्वरूपात. त्यांनी माझ्या अं, गाडीचा आरशी बुक घेतलंय, चेक घेतलाय, जवळजवळ बरेच त्यांनी हे केलेलं आहे सर माझं.
दमदाटी करून.
हो, दमदाटी करून चेक घेतलेत, अजून गाडीचा आरशी बुक घेतलेला आहे. आणि ह्या जाणकारांनी तर माझे गाडीची नोटरी क- करून घेतलेली, एम एच तेरा गाडीची नोटरी करून घेतले. आणि मला असं त्यांनी सांगितलं की तू आता जर इथून पुढं काय केलं किंवा कुठं काय बरगळला तर तुला कुठेही चौकात मारेल म्हणून सांगितलं.
सिद्धेश्वर विलास जाधव व मोनिका सिद्धेश्वर जाधव या पती पत्नीला सावकाराच्या जाताला कंटाळून अक्षरशः या ठिकाणी आत्महत्या करायची वेळ या खाजगी सावकारांनी आणलेली आहे. प्रशासनाकडे यांनी वारंवार तक्रारी अर्ज करून सुद्धा प्रशासन किंवा माळशिरस पोलीस स्टेशन किंवा अकलूजचे डीवायएसपी यांनी कोणतीही या ठिकाणी दखल घेतलेली नाही. त्यामुळे अक्षरशः या कुटुंबावरती आत्महत्या करायची वेळ आलेली आहे असे हे कुटुंब सांगत आहे. या ठिकाणी मी Saurabh Waghmare, E R News Marathi.